नमस्कार मित्रांनो, Man ki Shanti चॅनलवर पुन्हा आपले स्वागत आहे. आज आपण एका वेगळ्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे की आपल्या स्वतःच्या मेंटल हेल्थसाठी फॉरगिव्हनेस महत्त्वाचे आहे. जीसस पण म्हणाले होते, Father forgive them for they do not know what they are doing. परंतु कधी कधी असे लोक असतात जे त्यासाठी योग्य नसतात. या व्हिडिओमध्ये मी अशा पाच प्रकारच्या लोकांना शेअर करीत आहे ज्यांना तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही माफ करू नये. हे पाच प्रकार आहेत: the chronic liar, the emotional abuser, the cheater, the user, the narcissist. चला तर मग या प्रकारचे लोक कसे ओळखायचे ते पाहूयात. The chronic लायर, लबाड. नेहमीच खोटे बोलणाऱ्या व्यक्तींवर विश्वास ठेवणे कठीण आहे. खोटे किती छोटे असले तरी पण फार कठीण आहे विश्वास ठेवणे. जेव्हा कोणी सतत आश्वासने मोडतो व दिलेला शब्द पाळत नाही तेव्हा असे वाटायला लागते की किती वेळा संधी द्यायची. फॉर एक्झाम्पल, एक्स नावाचा व्यक्ती सतत त्याच्या अनुभवांबद्दल इतका रंगून रंगून सांगायचा की फार मोठा पराक्रम गाजवला आहे किंवा मी या मोठ्या लोकांना भेटलो वगैरे वगैरे. नीट बारकाईने चौकशी केल्यानंतर लक्षात आले की कंप्लीट खोटं बोलतोय किंवा आपल्या सामान्य भाषेत फेकतोय.
वो गोली फेंकता है साला.
या अशा वागण्यामुळे नातेसंबंधात अनावश्यक तणाव आणि चिंता निर्माण होऊ शकते. कधीकधी तुम्हाला स्वतःला विचारावं लागेल की हे नाते सतत शंका आणि अविश्वासासाठी योग्य आहे का? नाती या गोष्टींवर टिकून आहे, जसे की प्रामाणिकपणा आणि आदर. जी लोक या गोष्टींकडे दुर्लक्ष करतात अशा लोकांना लांब तर ठेवाच, पण त्यांना माफही करू नका. इमोशनल अब्युजर, भावनिक छळणारा. भावनिक छळणे अनेक प्रकारचे असू शकते, जसे की दुसऱ्या व्यक्तीच्या त्यांच्या स्वतःच्या समज, अनुभव, घटनांबद्दलच्या किंवा त्यांच्या समजुतीबद्दल शंका घेणे, अपमानास्पद वागणूक आणि अपराधीपणाची भावना निर्माण करणे. कालांतराने या वर्तनामुळे तुमचा आत्मसन्मान आणि आत्मविश्वास कमी होऊ शकतो, ज्यामुळे तुम्ही असहाय्य आणि एकटे वाटू शकता. फॉर एक्झाम्पल, तुला काही समजत नाही, तू गप्प बस, किंवा इतकं कशाला कांगाव करते, एवढे कुठे काय झाले, किंवा माझ्यामुळे नाही तुझ्यामुळे झाले, तू असं असं केलं नसतं तर तसं तसं झालं नसतं. भावनिक अत्याचार करणारे अनेकदा तुम्हाला मित्र आणि कुटुंबांपासून वेगळे करण्याचा प्रयत्न करतात, ज्यामुळे तुम्हाला आधार मिळवणे आणि टॉक्सिक सायकलमधून बाहेर पडणे कठीण होते. भावनिक अत्याचार ओळखणे महत्त्वाचे आहे, कारण उपचार न केल्यास त्याचे दीर्घकालीन मानसिक नुकसान होऊ शकते. अशा माणसांपासून लांब राहणे आणि त्यांच्या बाबतीतचे लिमिट्स निश्चित करणे व अशा माणसाला माफ न करणे योग्य आहे. The cheater, विश्वासघातकी. मैत्री, प्रेम किंवा व्यवसायात विश्वासघात असो, विश्वासघाताचा काटा खोलवर जाऊन रुततो. विश्वासघात करणारा माणूस हा आधी आपले स्वतःचे बघतो, समोरच्याचा विचार करतच नाही. फॉर एक्झाम्पल, ही अशी व्यक्ती आहे जी जेव्हा त्याचा फायदा असतो तेव्हा तो खूप जवळचा मित्र असल्यासारखा दाखवतो, पण जेव्हा त्याचा मित्र वाईट काळ चालू असतो, जेव्हा त्या मित्राला त्याची खूप गरज असते तेव्हा तो त्याला टाळतो, त्याच्यापासून लांब पळतो. विश्वास हा कोणत्याही नात्याचा पाया असतो आणि एकदा तो तुटला की पुन्हा निर्माण करणे जवळजवळ अशक्यच. विश्वासघात करणारा माफी मागू शकतो, पण विश्वास ठेवणारा परत विश्वास ठेवणे फार अवघड आहे.
फसवणूक करण्यासोबत राहणे हा एक वैयक्तिक निर्णय आहे, परंतु रिस्क आणि फायदे काळजीपूर्वक बघणे आवश्यक आहे. विश्वासघाती माणसाबरोबर राहणे म्हणजे सापाबरोबर राहिल्यासारखे आहे. कधी डंख मारेल काही सांगता येत नाही. या अशा लोकांना लांब ठेवणे आणि माफ न करणे योग्य आहे. The user, वापर करणारा. वापर करणारा बदल्यात काही न देता इतर लोकांच्या दयाळूपणाचा आणि औदार्याचा फायदा घेतात. पैसे उधार घेणे असो, मदत मागणे किंवा भावनिक वापर करणे असो, वापर करणारा नातेसंबंधांमध्ये इम्बॅलन्स निर्माण करतो. फॉर एक्झाम्पल, या प्रकारचे लोक वैयक्तिक फायद्यासाठी संधी किंवा परिस्थितीचा फायदा घेतात, जसे की दुसऱ्यांच्या कामाचे श्रेय घेणे, प्रतिस्पर्ध्याचे नुकसान करण्यासाठी अफवा किंवा चुकीची माहिती पसरवणे किंवा आर्थिक किंवा सामाजिक फायद्यासाठी विश्वासघात करणे. कालांतराने वापर करणाऱ्यांच्या आसपास राहिल्याने तुम्हाला जाणीव होते की कोणीतरी तुम्हाला लुटतंय, तुमचा गैरफायदा घेतंय. या अशा प्रकारच्या लोकांना ओळखणे खूप गरजेचे आहे, नाहीतर भुंग्यासारखे कधी हे लोक तुमचं घर पोखरतील तुम्हाला कळणार देखील नाही. वारंवार कोणीतरी आपला गैरफायदा घेण्यापासून स्वतःला वाचवले पाहिजे. वापर करणाऱ्याला ओळखणे आणि त्याच्या बाबतीतच्या बाउंड्रीज निश्चित करणेही गरजेचे आहे. लक्षात ठेवा, नाही म्हणणे आणि दुसऱ्यांच्या इच्छेपेक्षा आपल्या गरजांना प्राधान्य देणे ओके आहे. अशा लोकांना लांब ठेवणे, माफ न करणे योग्य आहे. नार्सिसिस्ट, स्वतःबद्दल अभिमान. ही अशी व्यक्ती आहे की जिला स्वतःबद्दल खूप अभिमान आणि कौतुक आहे. एक तर त्यांना सतत वाटत असतं की लोकांनी त्यांना काय महत्त्व द्यावे, इम्पॉर्टन्स द्यावे. त्यांना इतरांनी त्यांची सतत प्रशंसा करावी असे वाटत असते. इतरांबद्दल त्यांना अजिबात सहानुभूती नसते. फॉर एक्झाम्पल, हॅरी पॉटर मालिकेतील Gilderoy Lockhart, J K Rowling. Lockhart एक निरुपयोगी आणि गर्विष्ठ जादूगार आहे, जो सतत इतरांकडून लक्ष वेधण्याचा प्रयत्न करीत असतो आणि इतरांनी त्याची प्रशंसा करावी अशी अपेक्षा करत असतो आणि वास्तविक पाहतात त्याच्यात स्किल्स किंवा टॅलेंट अजिबात नसते. स्वतःच्या ॲडव्हान्टेजसाठी परिस्थितीचा फायदा घेणे या लोकांना चांगलेच जमते. स्वतःच्या फायद्यासाठी लोकांचे शोषण करण्यास मागे पुढे पाहत नाही. नार्सिसिस्ट व्यक्तींना खूप स्वाभिमान असतो. जर कोणी त्यांच्या सेल्फ एस्टीमला धक्का लावत असेल तर ते अतिशय आक्रमक किंवा नाराज होऊ शकतात. हे वर्तन नार्सिसिस्ट पर्सनॅलिटी डिसऑर्डरशी संबंधित आहे, एक मानसिक आरोग्य स्थिती ज्यामध्ये भव्यता, कौतुकाची गरज आणि सहानुभूतीचा अभाव आहे. तेव्हा या टाईपची लोकं आपल्याला कधी ठेचकाळतील काही सांगता येत नाही. तेव्हा अशा लोकांना लांब ठेवणे योग्य नाही का? मित्रांनो, या अशा टाईपचे माणसे माझ्या पाहण्यात खूप आलेत आणि मी त्यांच्यापासून लांब पण राहते. पण तुम्हाला वरच्या पाच टाईपच्या माणसांपैकी माणसांचा अनुभव आलाय का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला हेही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.